आज आकाश खूप वर्षांनी त्याच्या मायदेशी घरी माघारी आला होता. त्याच्या डोळ्यासमोर राहून राहून त्याच्या आईचा आणि आजीचा उदास चेहरा सारखा येत होता. आकाश मागच्या काही वर्षापासून बाहेरच्या देशात राहत होता. मागच्या एका वर्षापूर्वी त्याच्या वडिलांचं निधन झालं होतं. मरणाच्या दोन तास अगोदर त्याचे वडील त्याच्यासोबत व्हिडिओ कॉलवर बोलले होते. त्याच्या वडिलांचे शेवटचे शब्द त्याच्या कानात अजून घुमत होते की कायम खुश राहा, खूप मोठा हो, खूप नाव कमव आणि आईवडिलांचं डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण कर, आईवडिलांचं नाव मोठं कर. त्याच्या वडिलांच्या निधनानंतर तो खूप रडला होता. तो खूप दुःखात असायचा, उदास असायचा, कारण विजा न मिळाल्यामुळे तो वडिलांच्या शेवटच्या क्षणी त्यांच्यासोबत येऊ शकला नव्हता. तो या विचारात मग्न होता की अचानक त्याची आई त्याला असा समोर बघून किती खुश होईल आणि जेव्हा आईला हे माहीत होईल की मला गोरेगावमध्ये एका मोठ्या दवाखान्यात डॉक्टर म्हणून नियुक्त केले आहे, तर तिच्या आनंदाला पारावार उरणार नाही. त्याची म्हातारी आजी त्याला बघून त्याला मिठीत घेऊन रडायला लागेल. आजीसाठी जे मी मखमली चादर आणली आहे ती तिच्या अंगावर किती छान दिसेल. जेव्हा आकाश घरी पोहोचला तेव्हा भावाची मुलं अंगणात खेळत होती आणि त्याची वहिनी गीता किचनमध्ये मुलांसाठी जेवण बनवत होती. पहिल्यांदा तर त्याच्या भावाच्या दोन्ही मुलांनी आकाशला ओळखलंच नाही आणि नंतर काका काका करून पळत येऊन त्याला मिठी मारली. मुलांचा आवाज ऐकून त्याची वहिनी पण अंगणात आली. पण आकाश हे बघून हैराण होता, कारण त्याला बघून त्याच्या वहिनीच्या चेहऱ्याचा रंग उडाला होता. ती खूप घाबरलेली दिसत होती. आकाशला बघून ती म्हणाली, अरे भाऊजी, तुम्ही यायच्या अगोदर कळवलं पण नाही. तुम्ही तर म्हणाला होतात की काही वर्षे तिथे राहून नोकरी करणार म्हणून. आकाश म्हणाला, हो वहिनी, पण ही गोष्ट पण तेवढीच खरी आहे की आपल्या घरापासून, माणसांपासून दूर बाहेरच्या देशात माझं मन लागत नव्हतं. त्यामुळे मी भारतात नोकरी करण्यासाठी अर्ज दिला आणि आता तुमच्या दिराला इथे गोरेगावमध्ये एका मोठ्या दवाखान्यात डॉक्टर म्हणून नियुक्त केलं आहे. हे ऐकून गीताचे डोळे उघडेच राहिले. आकाश म्हणाला, खरं तर मला तुमच्या सगळ्यांना सरप्राईज द्यायचं होतं, म्हणून मी कुणालाही सांगितलं नाही की मी भारतात परत येत आहे. असं म्हणून तो त्याच्या आईच्या खोलीत गेला आणि आईला आवाज देत म्हणाला, आई, आई कुठे आहेस तू? पण त्याची आई त्याला कुठे दिसली नाही. मग तो आईच्या खोलीतून बाहेर आला आणि आजीच्या खोलीत गेला आणि आजीला म्हणाला, हे बघ आजी, तुझा नातू आला आहे. तो हैराण झाला, कारण त्याची आजी पण तिच्या खोलीत नव्हती. तेवढ्यात त्याच्या भावाचा मुलगा मागून आला आणि म्हणाला, काका, कुणाला शोधत आहे तुम्ही? आजी आणि मोठी आजी इथं राहत नाहीत.
त्याची वहिनी पटकन पाण्याचा ग्लास घेऊन बाहेर आली. आकाश भावाच्या मुलाचं बोलणं ऐकून आश्चर्यचकित झाला होता. त्याने त्याच्या वहिनीला विचारलं, वहिनी, हा पप्पू काय बोलतोय? वहिनी म्हणाली, अहो भाऊजी, ही मुलं काहीही बोलत असतात. गीता घाबरत म्हणाली आणि पप्पूला डोळ्याने इशारा करत बाहेर जायला सांगितलं. मग आकाश म्हणाला, वहिनी, आई आणि आजी कुठं आहेत? त्या मला कुठं दिसत का नाहीत? त्याची वहिनी गीता चेहऱ्यावर खोटं हसू आणत म्हणाली, अहो भाऊजी, तुम्हाला सांगितलं तर होतं, आई तर आजींना घेऊन तीर्थयात्रेला गेल्या आहेत. आकाश म्हणाला, पण तीर्थयात्रेला आई आणि आजी एका महिन्यापूर्वी गेल्या होत्या. आत्तापर्यंत त्या माघारी यायला पाहिजे होत्या. मी त्यांना कधीपासून फोन लावायचा प्रयत्न करतोय, पण त्यांचा फोन लागतच नाही. गीता म्हणाली, अहो भाऊजी, काळजी करण्याची काही गरज नाही. आईंचा एका आठवड्यापूर्वी फोन आला होता. त्या म्हणत होत्या की त्यांना यायला अजून थोडा वेळ लागणार आहे. खरं तर तिथे रेंजचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे त्यांचा फोन लागत नाही. काळजी करण्याची काही गरज नाही, ते एकदम ठीक आहेत. एवढं बोलून त्याची वहिनी जेवण बनवण्यासाठी किचनमध्ये गेली आणि आकाश थोड्या वेळ त्याच्या वडिलांच्या खोलीत गेला. तिथं लावलेला वडिलांचा फोटो बघून त्याच्या डोळ्यात पाणी आलं. वडिलांच्या फोटोकडे बघत तो म्हणाला, हे बघा बाबा, आज तुमच्या मुलाने तुम्ही बघितलेलं स्वप्न पूर्ण केलं. आज तुमचा मुलगा डॉक्टर बनला आहे. आकाशला तो दिवस आठवू लागला ज्यावेळी त्याने त्याच्या घरातल्या लोकांना ही बातमी सांगितली होती की मेडिकलच्या पुढच्या शिक्षणासाठी त्याचं ॲडमिशन बाहेरच्या देशात एका मोठ्या कॉलेजमध्ये झालं आहे. जेव्हा आकाशने त्याच्या घरातल्या सगळ्यांना ही खुशखबर सांगितली होती तेव्हा घरातले सगळे लोक खूप खुश झाले होते. तर दुसरीकडे त्यांच्या मनात मुलापासून लांब होण्याचं दुःख त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं. आजी तर त्याच्या बाहेरच्या देशात जाण्याची बातमी ऐकूनच खूप जास्त उदास झाली होती, कारण त्याच्या आजीचं आकाशवर खूप जास्त प्रेम होतं. आकाशचं पण त्यांच्यावर खूप प्रेम होतं. लहानपणापासून ते मोठा होईपर्यंत आकाश त्याच्या आजीजवळ झोपत होता, त्यांच्याकडून गोष्टी ऐकत होता. आकाशच्या मोठ्या भावाने त्याच्या वडिलांचा बिझनेस सांभाळला होता आणि त्याची बहीण एक गृहिणी होती. आईला घरातले काम जास्त होत नव्हतं आणि आजीचं पण वय झालं होतं. पण एकत्रित कुटुंब असल्यामुळे सगळेजण एकमेकांची खूप छान काळजी घेत होते. आकाशचे आई वडील त्याच्या आजीची मन लावून सेवा करत होते. आजीच्या खाण्यापिण्यापासून ते औषधापर्यंत काळजी घेत होते. जेव्हा आकाशने त्यांना बाहेरच्या देशात जाण्याविषयी सांगितलं तेव्हा त्याच्या आई आणि आजी खूप नाराज झाल्या होत्या. पण त्याच्या वडिलांनी त्याला प्रेरणा दिली होती. त्यांना त्याच्यावर खूप भरोसा होता. ज्या दिवशी त्याची फ्लाईट होती त्या दिवशी घरातून जायच्या अगोदर आकाश त्याच्या आजीचा आशीर्वाद घेण्यासाठी तिच्या खोलीत गेला.
तेव्हा आजीने आजोबांची अंगठी कपाटातून काढून आकाशला आशीर्वाद म्हणून त्याच्या हातात दिली आणि डोळे भरून त्याच्या चेहऱ्याकडे बघायला लागली. तेव्हा आकाश म्हणाला, आजी काळजी करायची काही गरज नाही, मी भेटायला येत जाईन. आकाशला घालवताना त्याची आई पण खूप भावूक झाली होती, पण त्याच्या वडिलांनी त्याला आशीर्वाद देऊन आनंदाने घालवलं होतं. सगळ्यांच्या आशीर्वादाने आकाशने मन लावून अभ्यास केला होता. तो पार्ट टाईम नोकरी करून जे पैसे कमवत होता त्यातील काही पैसे तो दर महिन्याला घरी पाठवून देत होता. बाहेर राहून त्याला त्याच्या घरातल्या लोकांची खूप आठवण येत होती, पण विजा न मिळाल्यामुळे तो येऊ शकत नव्हता. सारखं व्हिडिओ कॉलवर बोलणं होत होतं, पण मागच्या एक दीड महिन्यापासून काहीतरी असं होत होतं की त्याच्या आईशी आणि आजीशी बोलणंच होत नव्हतं. घरातले बाकीचे लोक पण त्याच्याशी खूप कमी बोलत होते. आकाश एकसारखा त्याच्या वडिलांच्या फोटोकडे बघत होता. तेवढ्यात त्याची वहिनी खोलीत आली आणि म्हणाली, भाऊजी मी जेवण बनवलं आहे, तुम्ही हातपाय धुवून घ्या. पण त्याच्या आईला आणि आजीला एवढ्या वर्षानंतर भेटायचा उत्साह आकाशच्या मनात जो होता तो आता थंड झाला होता. तेवढ्यात त्याच्या भावाची मुलं त्याच्याजवळ आली. काका, आमच्यासाठी काय काय आणलं आहेस? मग आकाशने बॅगेतून खूप सारी खेळणी आणि चॉकलेट काढून मुलांच्या हातात दिली. बाबा तर आता राहिले नाहीत आणि आई आणि आजी पण घरी नाहीत. हा विचार करून आकाशला घर खायला उठल्यासारखं होत होतं. संध्याकाळी जेव्हा त्याचा मोठा भाऊ घरी आला तेव्हा थोड्या वेळासाठी तो त्याच्या भावाशी बोलला. पण आज बोलताना न जाणे असं का वाटत होतं की काहीतरी चुकीचं घडलं आहे. त्याला त्याच्या भावाचं आणि वहिनीचं वागणं थोडं विचित्र वाटत होतं. काहीतरी गडबड झाली होती. हा विचार करून त्याचं मन अशांत होत झालं होतं. दुसऱ्या दिवशी आकाशने त्याच्या वडिलांच्या फोटोला नमस्कार केला आणि दवाखान्यात जाण्यासाठी तो निघून गेला. जसा आकाश दवाखान्यात दाखल झाला तसा तिथल्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी त्याचं खूप छान स्वागत केलं. आकाश जसा त्याच्या केबिनमध्ये गेला, गेल्यानंतर पहिल्यांदा त्याने वडिलांचा फोटो भिंतीवर लावला, म्हणजे त्यांचा आशीर्वाद कायम त्यांच्यासोबत राहील. दवाखान्यात सगळे लोक त्याला खूप मान देत होते. आकाशला पण आजारी लोकांचा त्रास दूर करून खूप छान वाटत होतं. दुपारच्या वेळी आकाश आजारी पेशंटला बघायला दवाखान्यात राऊंडवर निघाला होता.
तेव्हा दवाखान्यात बेडवर झोपलेल्या म्हाताऱ्या आजीला बघून त्याचं मन प्रेमानं भरून आलं. त्या म्हाताऱ्या आजीच्या सुरकुत्या पडलेल्या शरीराला बघून त्याला असं वाटत होतं की ती आजी त्याच्या ओळखीची आहे. त्या भिंतीकडे तोंड करून झोपल्या होत्या. जाग्या जाग्यावर फाटलेल्या साडीनं डोकं झाकून घेतलं होतं. चांदीसारखे चमकत असलेले केस त्या फाटलेल्या साडीच्या पदरातून बाहेर डोकावत होते. त्या म्हाताऱ्या आजीला बघून आकाशला ती खूप जवळची वाटत होती. तो त्यांच्याकडे ओढला जात होता. आकाश जेव्हा त्याच्या केबिनमध्ये माघारी येत होता त्यावेळी सगळे सफाई कामगारांचे साफसफाईचं काम आणि फरशी पुसायचं काम चालू होतं. फोनवर बोलत असताना अचानक त्याच्या कानावर एक कर्कश आवाज ऐकू आला. त्यानं बघितलं की दवाखान्यातील एक नर्स एका वय झालेल्या सफाई कामगारावर जोरात ओरडत होती. जर तुम्हाला काम होत नाही तर मग नोकरी का करता? घरी का बसत नाही? जर नीट फरशी पुसता येत नाही तर मग इथे काय करत आहेत? ती बिचारी महिला सफाई कामगार खाली मान घालून गुपचूप तिचं बोलणं ऐकून घेत होती. हे बघून आकाशला खूप वाईट वाटलं. जसा तो त्यांच्याजवळ गेला त्याला त्या महिला कामगारामध्ये त्याच्या आईची छवी नजर यायला लागली. मग विचार केला की आई इथं कशी असू शकते? हा विचार करत तो आणखीन त्यांच्याजवळ गेला आणि त्याच्या काळजाचे ठोके जोरजोरात पडू लागले. त्याच्या डोळ्यासमोर अचानक अंधार आला. त्या बाईला बघून आकाशला धक्काच बसला, कारण ती सफाई कामगार खरोखरच त्याच्या आईच होती. त्याच्या आईच्या डोळ्यातून पाणी घळाघळा वाहत होतं. तेवढ्यात ती नर्स रागात म्हणाली, मी आजच तुझी तक्रार करून तुला कामावरून काढून टाकते. त्यावेळी आकाशची ऐकून घेण्याची सीमा संपली आणि त्या नर्सला ओरडत म्हणाला, नोकरीवरून तर मी तुला काढणार आहे. तुझी हिंमत कशी झाली तुझ्यापेक्षा वयाने मोठ्या असलेल्यांना असं बोलायची? ती काही नोकरानी नाही, माझी आई आहे. हे ऐकून नर्सचं तोंड उघडंच राहिलं. सगळे लोक आश्चर्यचकित होऊन आकाशकडे बघायला लागले. तेवढ्यात आकाशच्या तोंडातून निघालं, आई तू इथं या अवस्थेत कशी काय? तुम्ही तर तीर्थयात्रेला गेला होता ना, मग तू इथे अशी काय? आणि आजी आजी कुठं आहे? आपल्या मुलाला बघून संगीताताई मुलाच्या गळ्यात पडून ढसाढसा रडू लागल्या. त्याच दवाखान्यात बेडवर झोपलेल्या म्हाताऱ्या आजीजवळ घेऊन गेल्या, जी फाटक्या साडीत शांत झोपली होती. आपल्या आईला आणि आजीला अशा अवस्थेत बघून आकाशचं काळीज फाटलं. तेवढ्यात त्याची आजी झोपेतून जागी झाली.
संगीताताई म्हणाल्या, हे बघा आई, कोण आला आहे. तुमचा नातू आता डॉक्टर बनला आहे. समोर डॉक्टर झालेल्या नातवाला बघून आजीच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं आणि खूप प्रेमाने त्याच्या चेहऱ्यावर हात फिरवत त्याला खूप आशीर्वाद दिले. पण आकाशच्या डोक्यात हजारो प्रश्नांनी थैमान घातलं होतं. तो म्हणाला, आई आजी, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी आलो आहे ना. तुम्ही मला सांगा की काय झालं ते. त्याची आजी थरथरत्या आवाजात म्हणाली, तुझ्या वडिलांच्या निधनानंतर लगेच तुझ्या मोठ्या भावाने अजयने तुझ्या वडिलांचा सगळा व्यवसाय स्वतःच्या ताब्यात घेतला. आणि बाळा, तुला तर माहीतच आहे, तुझ्या वडिलांजवळ जेवढी पण जमा झालेली रक्कम होती ती त्यांनी घर बांधण्यावर खर्च केली. आमच्या म्हातारपणासाठी जरा पण पैसे शिल्लक ठेवले नाहीत. आता तुझ्या वडिलांच्या निधनानंतर तुझ्या आईच्या औषधासाठी आणि छोट्या छोट्या गरजांसाठी पैसे पाहिजे होते. मग तुझ्या दादा वहिनीसमोर हात पसरावे लागत होते. त्या दोघांना तर पन्नास रुपये द्यायचे म्हटलं तरी जीवावर येत होतं. गीता सुनबाई रोज बाजारात जात होती आणि स्वतःसाठी नवनवीन कपडे दागिने खरेदी करून आणत होती. त्याचा अजयला अजिबात त्रास होत नव्हता. पण तुझ्या आईने पाचशे रुपये जरी मागितले तरी घरात भांडण होत होते. एवढ्यावरच थांबलं नाही तर औषधं खाण्यापिण्यासाठी पण दोघेजण तुझ्या आईला त्रास द्यायला लागले. तुझी बहिणी तिच्या मुलांसाठी आणि नवऱ्यासाठी सकाळ संध्याकाळचं जेवण बनवत होती आणि बाकीची सगळी कामं तुझ्या आईकडून करून घेत होती. घराची साफसफाई, भांडी, फरशी पुसणं ही सगळी कामं माझी सून करत होती. जेव्हा ती तिच्यासाठी आणि माझ्यासाठी दोन भाकरी बनवायची तर तुझी बहिणी दहा गोष्टी ऐकवायची तुझ्या आईला. मला हे सगळं बघून खूप दुःख होत होतं आणि जर मी काही बोलले तर जोरजोरात ओरडून मला धमकी देऊन गप्प करत असायचे आणि म्हणायची, एक तर घरात झोपून झोपून आमचा खर्च वाढवत आहे आणि उलट मलाच ज्ञान शिकवत आहे. गुपचूप एका कोपऱ्यात पडून राहा, नाहीतर धक्के मारून घरातून हाकलून देईन. तुला माहीत नाही बाळा, तू गेल्यानंतर आम्ही किती त्रास सहन केला आहे, असं म्हणत आजी रडायला लागली. तेवढ्यात आकाशची आई संगीताताई आजीचे डोळे पुसत म्हणाल्या, बाळा, आमच्यासोबत काय काय झालं हे फक्त आम्हालाच माहीत आहे. तुझ्या आजीच्या औषधांसाठी अजयकडून खूप मुश्किलीने पैसे काढत होते. पण जेव्हा माझी पण तब्येत खराब राहू लागली तेव्हा मी माझ्या औषधांसाठी पैसे मागितले तर सुनबाईने घरात भांडायला सुरुवात केली आणि म्हणाली, काही कामधाम तर करत नाहीत, फक्त माझ्या छातीवर ओझं बनवून बसली आहे तुमच्या आई आणि आजी. आता मी या दोघींसोबत नाही राहू शकत. बघावं तेव्हा रोज आजारी पडलेले असतात. तुमची आई पण आता काही कामाची राहिली नाही. त्यांना आयतं करून घालायला मला फुकटचा जोर आला नाही. तुम्ही असं करा, त्यांना एखाद्या वृद्धाश्रमात नेऊन सोडा, नाहीतर घरातून हाकलून द्या.
सुनबाईंचं बोलणं ऐकून मला असं वाटत होतं की अजय एक जोरात कानाखाली तिला मारेल आणि म्हणेल, ही माझी आई आणि आजी आहे, तुझी हिंमत कशी झाली त्यांना असं बोलायची. पण बाळा, मी तर हैराण झाले हे बघून की अजयला पण सुनबाईची प्रत्येक गोष्ट बरोबरच वाटत होती. ही गोष्ट होऊन चार पाच दिवस मुश्किलीने गेले असतील की अजय मला म्हणाला, माझ्या गोरेगावात राहणाऱ्या मित्रासोबत आजीच्या तब्येतीवर चर्चा केली आहे. तो गोरेगावातल्या एका मोठ्या दवाखान्यात कामाला आहे. त्याने उद्याच डॉक्टरांकडे नंबर लावला आहे. तुझी पण तब्येत ठीक नसते, त्यामुळे तू पण आमच्यासोबत दवाखान्यात चल. फक्त उद्या तुम्ही दोघी तयार राहा. आणि हो, दोन चार दिवस तिथं राहावं लागणार आहे, त्यामुळे तुझ्या आणि आजीचे कपडे पिशवीत घालून घे. आकाश, मी तर खूप खुश झाले होते की चला, माझ्या मुलाला आमची थोडी तरी काळजी आहे, म्हणून मी लवकर बॅग भरायला सुरुवात केली. दुसऱ्या दिवशी अजय आणि गीता गाडीत बसून आम्हाला इथे घेऊन आले. त्यांनी बाहेर पा असलेल्या पारावर आम्हाला बसायला सांगितलं आणि म्हणाले, आम्ही दोघं जाऊन डॉक्टरांशी बोलून येतो. मी आणि तुझी आजी खूप वेळ त्या पारावर बसून राहिलो आणि ते दोघे येण्याची वाट बघत होतो की कधी ते दोघे येतील आणि आम्हाला डॉक्टरांकडे उपचारासाठी घेऊन जातील. बसून बसून काय माहीत किती तास उलटून गेले, पण अजय परत आला नाही की सुनबाईचा काही पत्ता होता. मला तर खूप काळजी लागून राहिली होती की शेवटी ती दोघं गेली कुठं. मी दवाखान्याच्या बाहेर घाबरत घाबरत वेगवेगळ्या जागेवर अजयला आणि सुनबाईला शोधत फिरत होते. शोधता शोधता संध्याकाळ झाली, पण त्या दोघांचा काही अत्तापत्ताच नव्हता. पण जी गोष्ट मी नाही समजू शकले ती गोष्ट तुझ्या आजीच्या लक्षात आली की ती दोघं एवढ्या मोठ्या शहरात कुठल्या मोठ्या डॉक्टरांना दाखवायला घेऊन नव्हते आले, तर ते दोघे आपल्यापासून सुटका करून घेण्यासाठी इथे घेऊन आले होते. एवढ्या मोठ्या शहरात आम्हाला भीक मागण्यासाठी सोडून माघारी निघून गेले. त्याच्या भावाचं आणि वहिनीचं ते कृत्य ऐकून आकाशला खूप राग आला होता. तेव्हा संगीताताईंच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्या म्हणाल्या, आम्हाला बेघर करण्याअगोदर त्यांनी आमचा एकदा पण विचार केला नाही. मी सासूबाईंच्या खांद्यावर डोकं ठेवून खूप रडले आणि म्हणाले की माझ्याकडून अशी काय चुकी झाली की मी माझ्या मुलाला चांगले संस्कार नाही देऊ शकले. माझ्या प्रेमात असं काय कमी होतं की माझ्या मुलाने आज मला हे दिवस दाखवले. त्यावेळी मला जाणवलं की तुझ्या आजीचं अंग तापाने भाजायला लागलं आहे. मी काहीही विचार न करता तुझ्या आजीला दवाखान्यात घेऊन गेले. डॉक्टरांना दाखवलं तर त्यांनी सासूबाईंना दवाखान्यात ॲडमिट करायला सांगितलं. पण बाळा, एवढे पैसे माझ्याजवळ नव्हते की एवढ्या मोठ्या दवाखान्याचा खर्च भागवू शकते. हातात तुझ्या वडिलांनी दिलेल्या सोन्याच्या बांगड्या होत्या.
त्यांना विकून कशीतरी पैशाची व्यवस्था केली आणि मग सासूबाईंचा उपचार सुरू केला. पण शेवटी ते पैसे किती वेळ पुरणार होते? आठवडाभरातच सगळे पैसे खर्च झाले होते आणि दवाखान्यातल्या लोकांनी सांगितलं, जर पैसे नसतील तर इथे उपचार होणार नाहीत. मी आजपर्यंत स्वतःला एवढं लाचार कधी समजलं नव्हते. सासूबाईंची अवस्था पाहून मी फक्त रडत होते. तेवढ्यात एक सफाई कामगार माझ्याजवळ आली आणि मी का रडत आहे म्हणून विचारायला लागली. मग मी तिला माझी सगळी कहाणी सांगितली. तिनं विचारलं की तुला नोकरी दिली तर तू करशील का? मी काहीही विचार न करता पटकन हो म्हणाले. त्या भल्या महिलेने दवाखान्यात सांगून मला सफाई कामगाराची नोकरी लावली. मग इथे काम करत करत मी सासूबाईंची काळजी पण घेत होते. पण बाळा, राहून राहून मला माझ्या मुलाने आणि सुनेने केले दिलेल्या वागणुकीमुळे माझ्या मनाला खूप ठेच लागली होती. माझं मन खूप दुखावलं गेलं होतं. असं म्हणत संगीताताई ढसाढसा रडायला लागल्या. आईचं बोलणं ऐकून आकाश भरलेल्या डोळ्यांनी एकसारखा त्याच्या आईकडे आणि आजीकडे बघत होता. त्याला जाणवत होतं की एका महिन्यातच त्याच्या आई म्हातारी दिसायला लागली होती. तिचा चेहरा सुरकुत्यांनी भरला होता. आई आणि आजी दोघी खूप जास्त कमजोर झाल्या होत्या. हे सगळं बघून आकाशला राहवत नव्हतं. तो रागाने लाल झाला होता. त्याच्या मनात आलं की आत्ता जाऊन पोलीस कंप्लेंट करावी. दवाखान्यातील स्टाफला सांगून त्याने कॅन्टीनमधून त्याच्या आई आणि आजीसाठी जेवण मागवून घेतलं. मग त्याने त्याच्या आजीचे सगळे रिपोर्ट बघितले आणि काही टेस्ट करून घेतल्या. रिपोर्ट आल्यानंतर आकाश म्हणाला, आजी, मी तुझे सगळे रिपोर्ट चेक केले आहेत. सगळं नॉर्मल आहे. फक्त थोडीशी कमजोरी आहे, जी खाण्यापिण्याची काळजी घेतल्यावर ठीक होईल. आता आपण लोक आपल्या घरी जाणार आहोत. घरी जाण्याचं ऐकताच संगीताताई आणि त्याची आजी थोड्याशा घाबरल्या होत्या. त्या दोघींना त्या लोकांच्यात परत माघारी जायचं नव्हतं, जिथं त्यांना नोकरांपेक्षा वाईट वागणूक मिळत होती. मग आकाश म्हणाला, आई, आजी, ते घर तुमच्या दोघींचं आहे आणि ते घर तुमच्याकडून कोणीही हिसकावून घेऊ शकत नाही. तुम्ही चला माझ्यासोबत. संध्याकाळच्या वेळी आकाश त्याच्या आईला आणि आजीला टॅक्सीमध्ये बसवून तो स्वतः पण त्यांच्यासोबत घरी आला. पण त्याच्या भावाला आणि वहिनीला धडा शिकवण्यासाठी तो एकटाच घरात आतमध्ये गेला. घरात त्याच्या वहिनीची बर्थडे पार्टी चालू होती. अजय आणि गीता त्यांच्या मित्रांसोबत पार्टीत नाचत गात होते. आकाशने घरात आल्या आल्या म्युझिक बंद केलं. तशी त्याची वहिनी रागात ओरडत म्हणाली, हा काय फाजीलपणा आहे? आकाश म्हणाला, तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी नंतर देतो. पहिल्यांदा मला हे सांगा की माझ्या आई आणि आजी कुठं आहेत? मला आत्ताच्या आत्ता त्यांच्याशी बोलायचं आहे. तेवढ्यात त्याचा भाऊ अजय म्हणाला, तुला किती वेळा सांगू की त्या दोघी तीर्थयात्रेला गेल्या आहेत?
आकाश म्हणाला, अच्छा, पण त्या दिवशी वहिनी तर सांगत होती की त्या पंढरपूरला गेल्या आहेत. हे ऐकून त्याचा भाऊ अजय घाबरला. तो घाबरत घाबरत काही खोटं बोलणारच होता. त्याचवेळी आकाशच्या रागाची सीमा संपली. तो रागात ओरडत म्हणाला, अजून किती खोटं बोलणार आहात तुम्ही लोक? खरं खरं का सांगत नाही की तुम्ही दोघांनी त्यांना धोका देऊन घरातून बाहेर काढलं आहे? मग आकाशने त्याच्या आईला आणि आजीला आवाज देऊन घरात यायला सांगितलं. संगीताताईंनी घरात आल्या आल्या त्याच्या मुलाच्या आणि सुनेच्या जोरात कानाखाली वाजवल्या. घरात आलेले सगळे पाहुणे हा सगळा नजारा बघत होते. जे लोक आत्तापर्यंत त्यांच्याशी हसून बोलत होते आणि पार्टीचा आनंद घेत होते तेच लोक आता त्यांच्याकडे तिरस्काराने बघत एकमेकांशी कुजबूज करत होते. हळूहळू करून सगळे लोक घरातून बाहेर निघून गेले. थोड्या वेळानंतर तिथं पोलीस आले. मग आकाश म्हणाला, हे बघा इन्स्पेक्टर साहेब, हे आहेत ते लोक ज्यांनी माझ्या आईला आणि आजीला जनावरांपेक्षाही वाईट वागणूक दिली आहे. त्यांना मरणाच्या दारात नेऊन सोडलं होतं. त्यांना त्यांच्याच घरातून बाहेर काढलं होतं. ज्या दुकानावर माझ्या भावाने कब्जा केला आहे ते दुकान माझ्या आजीच्या नावावर आहे. जसं अजयने आणि गीताने पोलीस आलेले बघितलं त्यांना दिवसा डोळ्यासमोर तारे दिसायला लागले. त्या दोघांनी पटकन आईचे आणि आजीचे पाय पकडले आणि म्हणाले, आम्हाला माफ करा, आमच्याकडून खूप मोठी चुकी झाली आहे. तेव्हा संगीताताई म्हणाल्या, जी चुकी तुमच्या दोघांकडून झाली आहे त्यासाठी मी तर काय, पण देवसुद्धा तुम्हाला माफ करणार नाही. तेवढ्यात पोलीस हवालदार म्हणाला, आता चला, बाकीचं राहिलेलं बोलणं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन करू. पोलिसांचं बोलणं ऐकून गीता थरथर कापायला लागली. ती रडत म्हणाली, आई प्लीज आमच्यासोबत असं करू नका. संगीताताई खांबासारख्या उभ्या राहिल्या होत्या. पण जसं पोलीस त्यांना ओढत घेऊन घरातून बाहेर जायला लागले तेव्हा संगीताताईंनी त्यांना थांबवलं आणि म्हणाल्या, मी माझी तक्रार मागे घेत आहे. हे ऐकून अजय आणि गीता खूप खुश झाले. मग संगीताताई म्हणाल्या, मी माझी तक्रार मागे घेतली याचा अर्थ असा होत नाही की आम्ही तुम्हाला माफ केलं. माफी तर तुम्हाला आयुष्यभर मिळणार नाही. माझी तक्रार मी फक्त माझ्या नातवांसाठी मागे घेतली आहे. कारण जेव्हा मुलं मोठी होतात ना तेव्हा त्यांना त्यांचे आईवडील घरात पडलेल्या जुन्या सामानासारखे वाटायला लागतात. पण लहानपणी त्यांना त्यांचे आईवडील देवाप्रमाणे वाटत असतात. संगीताताईंचं बोलणं ऐकून अजय आणि गीताने मान खाली घातली. बहुतेक त्यांना त्यांनी केलेल्या चुकीचा पश्चाताप झाला होता.
मग संगीताताई म्हणाल्या, तुम्ही तुमचं सामान बांधा आणि माझ्या डोळ्यासमोरून लांब कुठेतरी निघून जा. मला तुमचं तोंड पण बघायची अजिबात इच्छा नाही. आजपासून तुम्ही माझ्यासाठी मेला आहे. आजपासून मला फक्त एकच मुलगा आहे आणि तो म्हणजे आकाश. तुम्हाला काय वाटतं, संगीताताईंनी त्यांच्या मुलासोबत आणि सुनेसोबत जे केलं ते चुकीचं होतं का? कमेंट करून नक्की सांगा.